अय अनिल, अनिल,
ओ काय म्हणते बाबा?
अरे मग बीपीच्या गोळ्या संपल्या रे, आज आणा लागल.
बाबा बाबा मा मागा घरी कांद्या काढायला लेबर येले, मा आता काही जमत नाही, दोन तीन दिवसानं आणू.
अरे अरे डॉक्टर म्हणे खाडा करून नाही चालत रे, लय दुखू राहिलं.
काही नाही बाबा, दोन तीन दिवसानं आणू. खाडा झाले काय होत तरी नसन तुम्हाला जमत तर जा सुनीलकड, मी चाललो आता.
सुनील, अय सुनील,
काय हो बाबा?
अरे भाऊ माझ्या बीपीच्या गोळ्या संपल्या होत्या रे, आज आणा लागल.
बाबा तुम्ही आमच्या मागे भुनभुन नका लावू, मला रेवतीला चेकअपला घेऊन जायचंय तिला.
अरे आणायच्या द्यायच्या असते रे आणून.
आई तू नको लावू बरं कटकट.
ओ आई, आम्हाला कुठे बी जायचं असलं तुम्ही का नाटला होता?
जा भो जा.
आई ग अनिल, अ अनिल, अनिल, अरे
काय हो बा, काय हो बाबा, काय आलं?
अरे माझ्या छातीत कस तरी उरलं रे, मला दवाखान्यात घेऊन चाल.
गुपचूप झोपा बर बाबा, मी एक तर कांद्याचं लेबर येलो होतो, किती वेळ थकलो, शेतात जायला होतो तर. झोपा गुपचूप ना, मला झोपू द्या.
अरे लय दुखायला लागलं रे.
गुपचूप बसा बरं बाबा.
ऐक सुनील, अय सुन्या, सुन्या,
काय हो बाबा, कटकट कटकट, म्हातारं झोपत नाही, मलाही झोपू देत नाही बाबा. काय हो?
अरे माझ्या छातीत दुखायला लागलं रे, मला दवाखान्यात घेऊन चाल.
काही नाही बा, झेंडू बाम लावा आणि झोपा, मला पण झोपून द्या.
अरे अरे दुखू राहिलं रे,
काही नाही हो, झोपा बरं बाबा, मला झोपू द्या बरं, तिकडं जा तिकडं.
मला काय खरं नाही रे म्हातारपणा. I I I
या बाया, काय आवाज झाला बाई? अरे तुम्हाला काय झालं? काय झालं तुम्हाला? अनिल, ओ अनिल, अनिल,
अ सुनील, अरे काय आम्हाला काय रे, काय आलं?
काय आलं काय आलं काय आलं काय आलं बाबा, काय आलं काय आलं
काय झालं आई? काय झालं काय
बाबा?
बाबा काय झालं बाबा?
बाबा
दादा डॉक्टरला फोन कर, डॉक्टरला फोन कर.
लगेच लगेच.
आई तू रडू नका, काही नाही होत, बेशुद्ध होते फक्त, रडू नको, काही नाही होत. बाबा
हॅलो, हा रामा डॉक्टर आहे का? हा डॉक्टर लवकर या बरं. हे बाबा पडले काय झालं कोण त्यांना, लवकर या तुम्ही. हो लवकर येऊ राहिले डॉक्टर, येऊ राहिले. या या डॉक्टर या. हे बाबा आहे ना चक्कर येत होते. हा चक्कर येत होते त्यांना आणि छाती दुखत होत.
अनिल, सुनील, तुम्ही या.
हा डॉक्टर काय काय डॉक्टर?
काय झालं सर? बाबांना काही गोळ्या चालू होत्या?
हो.
हा. तुम्ही गोळ्या वेळेवर न दिल्यामुळं बाबाला आज त्यांचा जीव गमवावा लागला. तुमचे बाबा आज या जगात राहिले नाही. तुम्ही तुमच्या पुढच्या तयारीला लागू शकता.
या बया, आता कसं
ए बरोबर, शांत बसा. काय झालं काय झालं, शांत बसा.
हॅलो, बस कर अनिल, बस कर. अरे रामराव, आमचा लय जोडीदार होता. जे झालं ते चांगलं नाही झालं. तुझ्यापेक्षा आम्हाला जादा दुःख आहे. बहिणीला कळलं तुला? नाही नाही. फोन लाव तिला.
हा ताई,
हा बोल ना दादा.
ताई बाबा नाही राहिले का आता? तू लवकर या.
बस करा, बस करा.
अरे आमचा मित्र होता रे, राम राम आमचा मित्र होता रे सातारा.
ए पोरा बस करा आता. पाहुणा सांगितलं का? बस करा आता. पाहुणा रावळाला सांगितलं तुम्ही फोन करा पाहुणा रावळ्याला.
हो
ए पोरा पाहुणा रावळ्याला फोन करा. तुम्ही असं नका करू, आता रडू नका. पाहुणा रावळ्याला फोन करा. ए पोरी वाता देशील तू रडू नका आता. ए पोरी वाता देशील बाई तू रडू नको. बस कर ना पोरी आता. वाता देशील बरं का, उठ बरं. वाता देशील उठ बरं. उठ इकडे बैस तू, इकडे बैस. ए पोरा बस करा ना आता. बस करा आता. बाबाची सेवा करा. शेवटच्या आंघोळ घाला बाबाला. या बरं तिकडं.
उठा ना, पोरं आवाज देऊन राहिले ना तुम्हाला. अहो, तुम्ही मला गोळ्या सांगितल्या असत्या तर आता आणल्या असत्या ना बाया.
बस झालं रे, आवर बस.
बाबा काय पंढरपूरच्या यात्राला.
आंघोळीला पाणी ठेवा बरं तुम्ही आता, आंघोळीला पाणी ठेवा.
ताई मागवा ताई. रडू नका ताई, रडू नका.
पोरी चाललं बाई, बाबाला शेवटच्या आंघोळ घाल चाल. ए पोरा चला बरं तुम्ही शेवटच्या आंघोळ घाला बाबाला. पोरा चाल बरं तू एक तांब्यावर पाणी टाकून घेता.
ताई रडू नका, रडू नका, रडू नका ताई, रडू नका आत्या.
कपडे आणा बरं बाबाचे.
धरा बरं बाबाला. पुढे सरका तिकडे, आता रडत नसते का?
बाबाला गोडा आणायचा असते रे देवा.
उठा पोरं. ते कांदेकरला हार घाला, कांदेकरला हार घाला बरं.
बाबा आपले चांगले होते ना, बाबा चालता बोलता गेले ना बाबा.
कांदेकरी कपडे काढा बरं.
बाबाने इतकं लवकर जायचं नसतं ना ए बाबा.
चला पोरी आवाज आली ना तुम्हाला.
थांबा. जर म्हातारपण असं असेल, जर आपल्या घरातील व्यक्तींचं म्हातारपण जर असं असं असेल तर मंडळी माफ करा, तुमचा आमचा जगूनच काही फायदा नाही. अहो, नोकरीवाला काय आणि व्यवसायवाला काय, शेतकरी काय, धंद्यावाला काय, कोणी असू द्या, ह्या जातीचा काय आणि त्या जातीचा काय, ह्या धर्माचा काय आणि त्या धर्माचा काय, शिकलेला काय आणि अडाणी काय, सगळ्यांच्या घरात जर वयस्कर व्यक्तींचे असे हाल असतील तर मंडळी माफ करा, आपला जगूनच उपयोग नाही. नेहमीच नवनवीन विषयासाठी प्रसिद्ध श्रीकृष्ण नाट्य मंडळ एक ज्वलंत आणि जिवंत उदाहरण घेऊन तुमच्या समोर दरवर्षी येत असतं. असाच एक नवीन प्रयोग आज आम्ही करायचा ठरवला. यात चुकून मन दुखावलं गेलं असेल तर श्रीकृष्ण मंडळाच्या वतीने आम्ही सर्व टीम माफी मागतो. परत आपण पुढच्या वर्षी याच ठिकाणी याच वेळी एका छानशा विषयावरती भेटूया. धन्यवाद. श्रीकृष्ण मंडळ, जय भवानी नाट्य मंडळ व इतर नाट्य मंडळ सगळे आभारी आहेत. तसंच सर्वांच्या.